पुढची बातमी पुण्यातून आहे. पुण्यात आज मस्साजोग प्रकरणी गुलाबो गँगकडून आंदोलन केलं जाणार आहे. santosh deshmukh यांची हत्या करणारा मुख्य आरोपी का सापडत नाहीये असा सवाल देखील यानिमित्त उपस्थित करण्यात आला आहे. गुलाबो गँगकडून पुण्यामध्ये आंदोलन करण्यात आलंय. सरकार विरोधात यावेळेस जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे.
नाही, बॅनर नाही.
नाही नाही, चला चला, स्टार्ट.
पुण्यामध्ये गुलाबो गँगचं हे आंदोलन आपण बघतोय.
फाशी द्या, फाशी द्या.
santosh deshmukhांच्या मारेकऱ्यांना पकडा असं यावेळेस मागणी करण्यात आली आहे. सरकार विरोधात देखील गुलाबो गँग ही आक्रमक झाली आहे. गुलाबो गँगचं हे पुण्यातलं आंदोलन आपण पाहतोय. मस्साजोग बीड सरपंच santosh deshmukh यांची क्रूर हत्या करणारा मुख्य आरोपी अजूनही का सापडत नाही अशा आशयाचा बॅनर घेऊन इथं गुलाबो गँग आंदोलन करत आहे. santosh deshmukhांच्या मारेकऱ्यांना पकडण्याचं आवाहन देखील या गँगकडून करण्यात आलंय. सरकार विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. तर एक बॅनर घेतला आणि त्यावरती गृहमंत्र्यांचा फोटो असल्याचंही आपण पाहतोय.